घरातली मंडळी भाजी खात नसतील ना, तर असं काहीतरी जुगाड करून त्यांना भाजी ही खायला घालावीच लागते. थंडीच्या दिवसात बाजारात खूप छान असे मुळ्याच्या पानांची भाजी येते, पण माझ्या घरात कोणी मुळ्याची पानांची भाजी खातच नाही. तर मी ना मस्तपैकी कोवळी कोवळी भाजी आणते, त्यासोबतच असे छोटे छोटे मुळे असतात. आता ही मुळ्याच्या पानांची भाजी पहिल्यांदा आपल्याला निवडून घ्यायची आहे. कोवळी कोवळी पाने कट करून घ्यायची. तर सर्व भाजी मी अशी निवडून स्वच्छ धुवून घेतली, त्यासोबतच मुळ्याचीसुद्धा साल काढून स्वच्छ धुवून घेतलेत. आता ही भाजी जमेल तेवढी अगदी बारीक बारीक कट करून घ्यायची. मुळ्याची भाजीसुद्धा खूप छान होते, पण आज आपण नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी पोटभरीचा पदार्थ बनवतोय. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर प्लीज एक लाईक करा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा. मुठभर कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून घेतली आणि जे मुळे आहेत ना ते सुद्धा किसणीने असे किसून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मुळ्याची पानं कट करून घेतली, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे आणि मुळेसुद्धा किसणीने किसून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ते 1.5 चमचा इतके धणे घेतलेले आहेत, एक मोठा चमचा जिरे घेतलेले आहेत. त्याला मिक्सरवरून असं जाडसरच वाटून घेतले आणि आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्यासोबतच इथं मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकताय. इंचभर आल्याचा तुकडा आणि 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. याला सुद्धा जाडसर असं फिरवून घेतलेलं आहे. आता इथं मोठ्या ताटामध्ये मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि अर्धी वाटी इथं मी बेसन घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, 1 चमचाभर ओवा घातलेला आहे, 2 चमचे पांढरे तीळ घातले, 1 छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि 1 छोटा चमचाच इथं मी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. आणि आता हे तयार करून घेतलेलं जे आपण वाटण आणि धणे जिरे आहेत ना ते घातले आणि इथं मुळ्याची पानं, कोथिंबीर आणि किसलेला मुळा आहे ना तो सुद्धा घातला. पुन्हा आता हे सर्व चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं. अगोदरच याच्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि मग नंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि मग आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, याप्रमाणे थोडंसं सैलसरच पीठ भिजवून घ्यायचं आहे, खूपसुद्धा घट्ट पीठ भिजवायचं नाही. आता हे पीठ भिजत वगैरे ठेवायचं नाही, लगेचच याच्यामधील तुम्हाला हवा तेवढा गोळा तुम्ही काढून घेऊ शकताय. तर मंडळी, आज आपण मुळ्याच्या पानांचे मस्त छान खरपूस थालीपीठ बनवतोय. तर इथं मी एका पोळपाटावर कॉटनचा कपडा भिजवून घेतलेला आहे. त्याच्यावर हा गोळा ठेवायचा आणि हलक्या हाताने हा आपल्याला थापून घ्यायचा आहे. छान पातळसर एकसारखं आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. पहा, मस्त असं थालीपीठ थापून झालं की आता याच्यावर आपल्याला असे होल पाडून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये तेल सोडलं ना की थालीपीठ छान खरपूस तयार होतं.
आता इथं तव्यावर मी थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं. याच्यावर हा कपडा घालायचा आणि हाताने थोडंसं प्रेस करायचं, हा कपडा काढून घ्यायचा, अगदी थोडंसं पाण्याचा हपका द्यायचा आणि याच्यावर झाकण ठेवायचं. आणि थालीपीठ आपल्याला ना अगदी मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचं आहे, ना कमी गॅसवर भाजायचं ना हाय फ्लेमवर भाजायचं. तर एक 2 ते 3 मिनटं वाफवून घेतलं की झाकण काढून या होलमध्ये थोडं थोडंसं तेल घालायचं, वरतून सुद्धा थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. पहा मस्त असं थालीपीठ आपलं छान खरपूस भाजलेलं आहे. रंग तरी पहा किती सुंदर आलेला आहे. याचप्रमाणे उलटपुलट करून छान खरपूस असं थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर छान असं खरपूस हे थालीपीठ भाजून झालेलं आहे. याप्रमाणेच मी सर्व थालीपीठं बनवून घेतली आणि खरं सांगू का, एवढी छान खुसखुशीत होतात ना ही थालीपीठं, मस्त कुरकुरीत झालेली होती आणि चव म्हणाल ना तर एकदम जबरदस्त होती. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसमध्ये सुद्धा बनवून नेऊ शकताय. संध्याकाळच्या जेवणासाठी मस्त ऑप्शन आहे आणि खूप मस्त होतात. नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.